हरी हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, गंगाजी बापू महाराज की जय, संत मोतीराम महाराज की जय, पार्वती पते शिव हर हर महादेव. हरी हरी. हरी हरी. श्री गणेशाय नमः, श्री रघुनाथाय नमः, श्री लक्ष्मी नमः, श्री सरस्वती नमः, श्री गोपाल कृष्णाय नमः, श्री गंगाजी बापू देवताय नमः. शिखरा शिखर पाहता औषधी, पर्वतांचे शिखरा शिखर पाहता औषधी भादा, सहसा नवती गोचर तेणे कपींद्र खवळला.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आत्मरूप गणेश केले आत्मन सगळं दुसरी चरण श्री गुरु ते नमस्कार. देता कथा प्रस्तुत असणारा लक्ष्मण शक्ती प्रसंगातील असणार चौथ्या प्रसंगातील उर्वरित सेवा. वाजलेले आहेत 2. म्हणजे आता काय करायचं, सांगायची काही गरज नाही, वाचवायचीच गरज फक्त वाचकाची. आता वेळ प्रसंग असणार काय झालेला आहे, मारुतीला पर्वतावर गेलेले आहेत, औषधी पाहू लागले, औषधी सापडत नव्हत्या.
चाळे मांडिले पर्वत दिसून औषधी ते नेने माझ्या पराक्रमा ते सामर्थ्य याचे पाहू पास.
त्या पर्वताला मै ओळख नसावं म्हणून याने माझ्या सगळे ताळे मांडलेले आहेत.
म्हणून खवळला माणसी त्याला औषधी देखिल्या, पुरे पश्चिमेशी या धावून गेला त्या पाशी पूर्वेशी देखिल्या.
मारुतीरायानं थोडस असणार रागात आलेल्या पश्चिमेला औषधी थोड्या चमकल्या.
उत्तर दक्षिण जमता
अवघा
पर्वत लगलगिदा, वानर विस्मित झाला तेता काय वेथे कराविया.
मारुतीराय पश्चिमेला औषधी आहेत म्हणून गेल्याबरोबर औषधी पूर्वेला दिसू लागल्या, पूर्वेला गेले पश्चिमेला, उत्तरेला, दक्षिणेला, अवघ्या चौकडे दिसू लागल्या. जिथे मारुतीराय गेले तिथं दिसत नव्हत्या.
औषधी म्हणून धरू जाय तव सांडून झालं कैसा काय तोला सांडून आणखे पाय तव ते तेवी होय तैसेचिया.
मारुतीराय औषधी म्हणून धरायला गेलं की दुसरा हेकळणी बाबळी बोरी यायचा पाला हातात येऊ लागला.
आयसा झालं ते दक्षिण नाही औषधीचे दर्शन चिंता तुला अतिमुदकिन काय आपण बोलता.
असा मारुतीराय खेदक्षीण झाले, औषधी सापडत नव्हत्या. आणि मारुतीरायाने काय विचार केला,
आज जी तुका वृषात गेला ते तुका उघावाय गेला, कबड्डी राक्षस भेटला तुई मारिला वायाचिया.
मारुतीराय म्हणतात, जितुका पुरुषार्थ केला तितका अवघा वाया गेला. का वाया गेला? जेवढं कार्य करायचं होतं तेवढं केलं, पण औषधीनं बुडी दिली, औषधी सापडत नाही. राक्षस भेटला, त्याला सुद्धा व्यर्थ मारलं गेलं, असे मारुतीराय म्हणतात.
रोजगर कर्मे केली ती अवघीच वाया गेल्या. औषधीने बुडी दिदली शक्ती झाली तीव्रता.
सगळं औषधी सापडत नाही, माझ्या केलेला पराक्रम सगळा व्यर्थ गेला, आता ताकदीचा उपयोग काही नाही, असे मारुतीराय म्हणतात.
सुग्रीवा काय मुख दाखवू श्री रामचरण कैसे पाहू, अंगदा काय उतर देऊ श्री रघुराव सुभेदार.
काय असणारा सुग्रीवा पुढे जाऊ, काय सांगू, कसं तोंड दाखवू, अंगदाला काय उत्तर देऊ, रामाला काय सांगू?
मी निजाभिमान केला पारी औषधी आणि नाव घ्यावे श्रीरामन सावत आहे अंधा सर्व ही घातका.
मी भगवान प्रभू रामचंद्राला म्हणलं होतं की मज सारिका आदत असता स्वामी शेवडी कोण चिंता, मी असताना औषधी आणतो म्हणलं होतं, पण आता माझ्याने आता औषधी सापडत नाही. मी अभिमान केला रामापाशी, म्हणून माझा अभिमान केल्यामुळे मला औषधीनं बुडी दिली, औषधी ओळख घेत नाही.
अंधा कर्म दिन म्हणजे अंधा जुगनकडे स्वर्गीचे, अंधा सारण पावदांजे, अंधा साच घातका.
अहंता सुख, अहंकार कोणालाही अभिमान सुख देत नाही. अभिमानाने भल्या भल्याला असणारा नाडेला आहे का?
अंधा झाले स्वामी कार्य अंधेने साधनात होया, अंधा यसन लाय निंदे होया. अंधा अंधा नवे जिदंती, अंधा नवे साधन सिद्धी, अंधा नवे सत्व सुधी, अंधा त्रिसुधी घातका. एक जुग नवे ते का अथवा नवे सपरात्रिक, अंधा भोगे नरक, अंधा घातक जगा झालिया.
मारुतीराय म्हणतात अहंता जगा झाली. अहंता मारुतीरायला झाली का हो? नाही. मारुतीरायाच्या नावाखाली आपल्याला सांगितले भाऊ, अभिमान झालेला थोडा सुद्धा असणार काय होतंय, देवाला सण होत नाही. अभिमान झाला की वाया गेला बोला.
हे अंधा पाना श्रीराम सुख समुख केली जाना, तेने नागबल संपूर्ण औषधी दर्शन नाही माझा.
मी अहंता मी भगवान प्रभू रामचंद्राच्या समोर केली म्हणून मला औषधीचं दर्शन होत नाही.
म्हणजे हनुमान पामरणे औषधी संभाळ किती आणि लेखत वारा पाले खावे रमावकटा.
औषधी म्हणून हे सगळं जरी असणार झाडं उपटिले, भारा बांधला, जर घेऊन गेलो.
तर काय म्हणतील, काय येड्यावानी असणार, काय याच्यात एकही कामाचं नाही, कशाला आणलं असं?
काय जलगरू आता उपडून वनस्पती समजा, बारा बांधून नेता उपासता होईल.
मारुतीराय म्हणतात काय विचार करावा, औषधी म्हणून जर सगळ्याच ह्या पर्वतावरले झाड उपटून बांधून गेले तर तिथं नेल्या औषधी नाही जर सापडल्या तर आपली उपासता होईल, अपमानपद होईल, आपल्याला कोणी नीट बोलायचं नाही, मग काय करावं?
धाव पावता श्रीरामा माझा अपराध करी क्षमा, पडलो संकटी दुर्गमा सर्वोत्तमा पाव वेगिया.
मग भगवान प्रभू रामचंद्रात चिंतन वाढलं, धावा मांडला, देवा धाव आता.
मी तुझे निज बालक ज्ञान मुळा दिवसा सग क्षमा करून सकळ करपावा शक करी मजा.
रामा मी बालक आहे, मला क्षमा कर.
आहे उद्गंड चिंता करीता त्या कपिनादा श्रीराम आठवला चित्ता.
बुद्धिदाता.
बुद्धिदाता निज भक्ता.
मारुतीरायाने देवाचं चिंतन हृदयात केलं, देव आठवला आणि मारुतीरायाला बुद्धी चालना मिळाली. काय झालाय का?
जो काया वाचा मनेची शरणारी घे श्री रामाच्या क्षणात सोडवी त्याची श्रीराम भक्ता शिखर पाळवा.
रामाची काया वाचा मन देवाला शरण गेल्याबरोबर देव संकटातून मुक्त करतो. म्हणून मारुतीरायानं कायनं वाचेनं भगवंताला शरण गेले, भगवंताचा धावा मांडला.
बोधे जे बोधे आपण अंतरात्मा रघुनंदन ते देव मुनी प्रसन्न कपिनंदन प्रभू दिला.
बुद्धीचे दाता असणारे ब्रह्मदेव आहे, बुद्धीचे देवता ब्रह्मदेव आणि ब्रह्मदेवाचा पिता विष्णू आणि विष्णूचा अवतार भगवान प्रभू रामचंद्र आणि भगवान प्रभू रामचंद्राने बुद्धीला चालना दिली. मारुतीरायाला कोणती बुद्धी दिली?
गजेंद्र ग्राह्य दर्यादा रंगरी स्मरण भगवंता गागुळती तत्वता गारुणी तत्वता उतरिला.
लगेच असणारा गजेंद्राने ग्राही, देवा त्या गजेंद्राला तुझं नाव माहित नव्हतं, तुझी ओळख नव्हती, कोण देव ते सुद्धा माहित नव्हतं. त्या गजेंद्रानं काय तुझं सालभर भजन केलं.
हनुमान खड नाम धारक नामे पावला रघुकुळ देख कपिस बुद्धिपुरी जोग सत्वर देख सरसावला.
देवा मी तर तुझं रात्रंदिवस भजन करतो म्हणल्याबरोबर असणाऱ्या देवाला बुद्धी द्यावा लागली, मारुतीरायाला बुद्धी मिळाली.
म्हणे एवढी कायशी चिंता मी भ्रांत का झालो आता, सगळ्या पर्वताची तत्वता नेऊ सर्वता उचलून या.
आता मारुतीरायाच्या बुद्धीला त्याला मिळाली. मला काय माझ्या आईनं मला काय दूध पाजलं नाही का मध्ये, म्हणून माझ्या अंगात का बळ नाही का, सगळा पर्वतच उचलून नेऊ. मारुतीरायानं पर्वत नेण्याचा विचार केला.
सुषेण वैद्यराज तेथे ओळखिला जिथे उठविला समुद्रा त्या दक्षिण न लागता.
सुषेण वैद्यराज औषधी घेतील, ओळखतील, घेतील, ज्या पाहिजे ते घेतील. आपण पर्वत न्यायचं काम आपलं, औषधी हुडकायचं काम सुषेणाचं.
जरी विलंब करूया त्या उदया येईल वाजवर शक्ती वरदा अद्भुत कार्य समस्त नाशला.
आता काही इकडचं तिकडचं जर सांगत बसलो तर पहिले 2 वाजले तर सगळी पोती सांगायचं म्हणजे चौथ्या अध्यायाला 6 वाजले.
पर्वत मांडले बाबा धरिले माझे बळ, औषधीला पिवल्यास कळा मज केवळ गोवावया.
पर्वत सुद्धा रावणाच्या बाजूला गेलेला आहे. हा सुद्धा माझ्या संघ असणार सळ मांडलेला आहे. याने औषधी सगळ्यांना लपवलेल्या आहे.
हा हिमिनला रावणासे गोवा धरिले आमासिया उपडून याच्या कंदासी औषधीशी निविना.
मारुतीराय म्हणतात आता गो आदरले आमासी, ह्या पर्वताने असणारा माझ्यासोबत छळ मांडलेला आहे. मला औषधी लपवल्या दिसू देत नाही, तर या पर्वताला माझा हिसका दाखवतो, बुडा संकट उपटतो, रामाकडे घेऊन जातो.
ऐसा करुणी विचार केला राम नामे भुबकारा, कपिनले सुरा सुरा चराचर भय भीता.
जय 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 श्रीराम, जय श्रीराम म्हणून मारुतीरायानं भूमिका टाकली आणि शब्दाच्या बुडाला, त्या पर्वताच्या बुडाला शब्दाचा आडा दिला.
राजा रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, पार्वती पते शिव हर हर महादेव.
भगवान की जय, हनुमान की जय, हे पते शिवार महादेव.